सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
हॅलो बुलढाणा गरबा महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत महिलांसाठी खास मोफत गरबा प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले आहे. चौदा ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान राजे लॉन, विष्णुवाडी येथे दररोज संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत हे शिबिर पार पडणार असून यात शहरातील महिलांना व मुलींना गरब्याचे आकर्षक पाऊल, नवीन शैली आणि आधुनिक ताल शिकवले जाणार आहेत. टीम हॅलो बुलढाणा व कायस्थ कॅटर्स व इव्हेंट मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या या शिबिरात नामांकित प्रशिक्षकांचे मार्गदर्शन मिळणार आहे. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर या शिबिराला शहरातील तरुणी, गृहिणी आणि विद्यार्थिनींमध्ये जबरदस्त उत्साह दिसून येत आहे. आयोजकांकडून सहभागीसाठी सुरक्षित वातावरण, सिनेमॅटिक रील व आकर्षक फोटोशूट विशेष सुविधा देण्यात येत आहे. शहरातील महिलांसाठी ही सुवर्ण संधी ठरणार असून शिबिरात प्रवेश घेण्यासाठी त्र्याहत्तर पन्नास छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न किंवा ब्याण्णव सव्वीस पंचेचाळीस चौसष्ट छप्पन्न या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. नवरात्रीच्या आधी शहरात रंगत आणणारे हे शिबिर बुलढाण्यातील सर्वात मोठे महिलांसाठीचे सांस्कृतिक व्यासपीठ ठरणार आहे. त्यामुळे शहरात गरब्याचा उत्साह अधिकच पेटणार असून नवरात्रीच्या स्वागतासाठी महिलांना आत्मविश्वास व आनंदाची नवी उभारी मिळणार आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.